अय राम्या, अरे लगा ही पैलवान यंदा इथेच राहतय वाटतं, घरला जात नाही का काय?
अरे पण राहू दे की, काय तुझ्या घरचं खातोय वे?
हा मग.
माझ्या घरचं नाही खात, पण लगा पावडर तरी कमी थापायची. कसं वाटतंय ते बर्फातला पांडा?
ए अरे शिव्या देते मला.
अरे शिवी नाही दिली आपण, ते प्रेमाने म्हणत नाही व्हय, पांडा.
हा ते दोंडा पांडा, त्यातला पांडा.
मग सोन्या, आज काय नियोजन?
जाऊया करवंदा जांभळाला.
हा जाऊया जाऊया.
चला पांडा, चला पैलवान.
अरे हा करवंद खाशील काय?
चल चल.
आईला हे करवंदाला निघाले, बारक्या पोरांनाच सांगितलं पाहिजे. ए, सावऱ्या, बाप्या, सांगऱ्या. ए, पोरांनो, सोन्या रम्या करवंदाला निघाली ती.
ए, चला चला ए, चला ए, चला ए, चला चला ए, चला. होय खरं तू निघाली ती?
हो. ए सोन्या थांब की रे. ए सोन्या, आम्हाला पण निघू करवंदाला.
आयला लगा कोणी सांगितलं आपण करवंदा निघाली ती? तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही करवंदाला निघालोय?
ए सोन्या, आम्हाला सगळ्या गावाच्या खबरी असते त्या.
अरे पण सांगितलं कुणी?
हा
परत तुम्हाला सांगतो का बघा.
रम्याला काय बिटूक बंगान लय पुढचं आहे.
मग
ए आम्ही करवंदाला नाही निघालो, तिकडे रानात निघालोय.
आम्हाला नेताय का नाही?
ए नाही नाही जा. लय कालवा करू नका, इथं वावरातली डुकर उदाळतील. चला, आम्हाला सोडून कुठे हिंडला का नाही मग तुम्हाला सांगतो परत. बेताने येणार डाचाळशीला.
ए सोन्या, मला करवंद काढून देशील ना?
आणि तुझा हात काय झाडले ती होय?
आय बाबा, माझा हात पोचत नाही तर.
मग तुला करवंदीच्या जाळकांडीवरच बसवतो की बाबा.
बाबा, माझ्या डोंगराला काटच नसती ना.
तुझ्या डुंगणाव फटकं द्यायला पाहिजे, पुढचंच बोलतोय.
अगं टाक टाक टाक, गावला का नाही? टाक की. बैला आंब गावती का नाही? बघ की तर. टाक की अगं, गावला का नाही?
तर काय पिंकी आणि सखी इथं काय करत्या? ए काय करता इथं?
सपने बघ की, ज्या आंब्याला आंबा नाही त्या आंब्याला सोडून आंब काढत्या.
काय लेका सोन्या बघ.
पाय देतो.
का?
दे इकडं. ठोक वाजते ती.
काय करतोयस र?
नऊ मेंदू गुडघ्यात आहे का गोट्यापर्यंत उतरलाय ती बघतोय.
सोन्या.
नाही तर काय, ज्या आंब्याला आंबे नाही तर त्या आंब्याच्या झाडावर कोण चढेल का?
हा मग.
अरे मला वाटलं आलं असतील आंब. गेल्या वर्षी बी नव्हतं आलं. काय रोग लागलाय आंब्याला काय माहिती.
तुमचं सगळं आंबे तसलंच.
सोन्या.
उतर खाली.
उतरव की.
मग ही वर कशी चढली?
किती ते चढली.
मग उतर तुझी तूच.
उतरव की रे.
हे या चार पाच जण खांदा लावाय.
काय?
म्हणजे चार पाच जण या की उतरवू लागाय, एकट्याला काय ती उतरणार आहे बारकी आहे ती.
एवढी?
हा ये. काय आवारतोय बारकाय वे.
बया, बारकच आहे.
ये ये सावकाश.
अडकली की र सोन्या.
नाही अडकत, ये ये.
बया बया हा.
हा ये सावकाश सावकाश. हा थांब, खांद्यावर घेऊया, थांब.
उतरायची कशी? हा हा
हा हा खांद्यावर पाहिजे.
आ!
हा ये हळूहळू.
बया बया बया.
हा ये.
इथं इथं पकड, इथं पकड.
बया बया आ!
आली का?
हा.
हा थांब आता हळूहळू हे पाय खाली सोड.
हा हा.
हा, बस.
हा. अरे थांब की सोन्या.
ए, अडकले अडकले.
हा, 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 हा.
आले आले आले.
आली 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 आली.
ए!
काय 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 काय
अरे उतरा की उतरा.
सरक की रे.
कशी पण चढतात. सोन्या सोन्या उठ.
आंब्याच्या बुंद्यात रावला असता हिनं मला. बर चला, आपल्याला उशीर.
ए, ए, चला कुठं, आम्ही बी येणार.
ओय तुमचं काय काम? काम धंदा नाही तुझ्या घरी?
अरे काम सकाळच्या पारीत झालं ती, आता नुसतं हिंडायचं.
आयला लगा ही नावाला नुसती सरपंची नाही, गाव वाऱ्यावर सोडून नुसती हिंडत बसते. चला चले.
चला.
हा कुठनं त्या बांधावनं चला वरनं.
चला.
इकडे इकडे. ए, या लवकर मी येता नाही.
ए सोन्या, त्या पोरीगत मला केस कट मारायचा होता.
हा मग काय झालं?
आईनं घरातच केस कापले तर.
काय लागा
तरी म्हटलं उंदरानं खाली का कापल्या ते.
आयला लागा शंतनूचा चाटेलच केला.
ए चल.
चला ए, अरे ती पहिलवान अडकतील झाडकांडीत कुठं तरी.
ए, सोन्याला काय ह्याला सांभाळल्या का?
तुझं पाहुणं तू सांभाळ.
बर, परत ये माझ्याकडे, काय पाहुण्याचं काम निघालं तर. हा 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 काय?
<laughs> चला.
ए चला की. ए बेतान पायाकडे बघून.
कळतंय की.
हाय का
काय लागा रम्या,
लगा सोन्या, लगा पोरं चांगलं काय सांगायच्या ह्याचीच नाही तर.
असू दे, आपलेच पायावर पाय दिलाय तिने. चला.
चल.
ए सावरे, मला करवंद काढून दे की.
हो हो, थांब जरा देतो. बर.
लगा हे माझ्या वाणीच दिसतंय या.
गप खावा ना व.
भारी भारी लागतंय.
पहिलवान कशाला जाळकांडीत बसताय?
अरे जाळखंडीत जातो आणि जाळखंड हलवतो, म्हणजे सगळी करवंद खाली पडते, मग आपण खाऊ.
हा हा, ही असली वय पाहुणी तुझी. अहो ती काय आंब्याचं झाड आहे व्हय? आंब्याचं झाड हलवलं म्हणजे पाड पडलं आणि मग खाल्लं. करवांदीची जाळकांडी आहे, अडकला म्हणजे जेसीबी बोलवायला लागेल तुम्हाला बाहेर काढाय.
जेसीबी
हो.
पॉइंट आहे का? तुला कळत नाही होय रे?
असू दे, आता माझीच चुकी आहे.
घ्या गोंधून जाळकांडीत बसते ती. चल.
आले का शंतनू, कुठे निघालायस?
करवंदाला निघालोय.
तू जा इकडे, मी जातो इकडे.
मजा आहे की.
जातोय की रे.
सपने, त्या करवंदाला करवंदा तिकडेच नेतेस ना ग?
व्हय ग बाया.
नाहीतर मगाच्या आंब्यासारखं करशील.
होय, तुम्हाला करवंद पाहिजे का नाही?
पाहिजेत की.
मग गप बसा.
ए, खाल्ली का करवंद पोटभर?
हो.
मग चला आता जांभळाला जाऊया.
ओय सोन्या, आमच्या जांभळाला जायचं नाही.
अख्ख्या शिवारात काही जी एकटीची जांभळ आहे तो ती. अरे मस्त जांभळी, चला रे दुसऱ्या जांभळीला जाऊ आपण. ए, एकी बेगी बेगी. आणि त्या दोन पोरी कुठे राहिल्या?
अरे त्या पोरींच्या आया आवाज देत होत्या, मग त्यासनी घरी फिटारल्या.
बरं केलं, जाऊ तिकडे. चल चल बिगी बिगी.
चल हा.
बेताना जाऊ रे, नाहीतर बांधाखाली डासाळशीला.
अरे
ए पहलवान, तिकडं कुठं, तिकडं कुठं, तिकडं तिकडं काय? ऐ तिकडं इकडं या साईडला जायचं. तिकडं आमच्या सपनीची जांभळ आहे का नाही सपनी?
वय.
चला इकडे चला. कसं आहे सपने, आमच्या सासरवाडीच्या जांभळाचं या जावायनंच रक्षण केलं पाहिजे.
वार माझ्या सोन्या.
चल जांभळ खाया.
चल.
पाहिलं कसली जांभळ भरल्या. ए बेतान बेतान.
पप्या बाई, इथली पाड, इथली पाड तू.
डापी गावली डापी. ठीक आहे.
सोन्या गोड आहे ती जांभळ.
ए नाही, आंबटायचं जांभळ काय रे?
आय पोरांनो, कुठं आंबट आहे ती? गुळमाट आहे.
नाही नाही, लगा हिच्या जिबाची चवच वेगळी आहे वाटत. सपने, तुला या जांभळीची जांभळ गोड वाटते ती ना, मग या डापीवरची जांभळ खात बस. तर आम्ही पुढच्या जांभळीला जातो. काय रे?
हम्म.
चला चला.
जा. गोड आहे ती.
लय पडली.
ए, दगड चढू गावला. ननू गावला.
होय पडली.
ए, थांब. काय लगा सोन्या, पण लगा स्वप्नीला गंडवाय चांगली आयडिया केलीस.
भावा, अख्ख्या शिवारात ना एवढी एकच जांभळ आहे बघ, लय गोड लागती.
हा हा
एक नंबर. म्हणून तर सपनीला गंडवायला लागलं, नाहीतर कशाला बिनकामात त्याला गंडवतोय.
हा, बरोबर आहे.
मी काय म्हणतो सोन्या, दगड मारून काय जांभळं पडणार, तू झाडावर चढ आणि गदा गदा हलव म्हणजे बदा बदा जांभळ.
हा.
होय, बरोबर आहे की लगा, गदा गदा हली जांभळं पडतील.
पैलवान, अहो तुम्ही पैलवान आहेसा, मी जांभळीवर चढायची गरजच नाही. तुम्ही बुंद्यात जरी जांभळ गादा गादा हलवली का नाही तरी वरनं जांभळ बादा बादा पडतील.
आयला हे पण बरोबर आहे, हा, बरोबर आहे.
अरे पण मी गदा गदा हलवल्यावर बुडक्यात उपसून निघलं म्हणजे काय करायचं?
नको नको, सपने आपल्या नरडीचा गोट घेईल. चला मी चढतो वर.
हा, चढ चढ. अबे, या या फांदीवर चढ, हा, इकडं लय जांभळ.
ओय, मी वर चढतोय, पण जर एखाद्यानं दगड मारला तर माझं टकुर फुटल. आता सांगतोय, वर गेल्यावर अजिबात दगड मारू नका. नाही नाही तर शिवीच घालतो. ऐचुक ऐचुक ना, जो मी जांभळीवर चढल्यावर दगड हाणील त्याला आमच्या सपनीच नाना.
बया, सोन्या मला गंडवून पोरासनी घेऊन आमच्याच जांभळीवर गेला तर नसल ना? गेलाच असणार, नाहीतर एवढी गोड जांभळ सोडून दुसऱ्या जांभळीवर, दुसऱ्या कुठं आमच्याच जांभळीवर गेला असणार. बघतेच कसा जातोय सोन्या.
आयला जांभळीचं झाड चढायला लय अवघड. ए पोरानो, हलवतो बघा, आता जांभळे पडतील खरी. खावा खावा कोणी.
इकडे. पोरांनो,
काय रम्या?
ही बी जांभळ आंबट आहे.
आयला लगा स्वप्ने आली की.
चला दुसऱ्या जांभळीला.
ए अरे थांबा की. ए, अरे मला कुठं सोडून निघालाय? चायला लगा, लगा पोरं लगा डांबराट आहे इथं, मला अडकून गेली इथं.
बांबू तरी म्हणलं मला बिना गंडवता कसा काय सुधारलास?
बांबू, तुला गंडवण्याशिवाय दुसरं काही येतच नाही का रे? कसा टेचात सांगत होतास, या जांभळीचं रक्षण यो जावईच करू शकतो.
ईशा आहे का?
यो असला जावई वय, तुला ना खालच्या दगडानच ठेचलं पाहिजे.
ए पोरे, दगड बिगड मार नको. तुला काय आहे, तुझी भावकी वेगळी आहे. इथं आमच्या भावकीला 10 दिवस सुताकील.
खाली यमा.
येतो या. दगड बिगड मार नको. गुळमाट आहे जांभळा.
आता
उतारतोय वा जरा हलू का?
सोन्या.
आलो आलो. हा, याला जांभळं लय पिकले, पण काय बी म्हण.
आता
येतोय आता, परत करू नको. काय म्हणतेस?
अरे सोन्या, पोरं जांभळ खाताय ती खाऊ दे की, पण ढाप्या बी तोडत्यात.
बर.
ती काय लय शहाणी पोरं हाय ती वय?
नाहीच म्हणा, पण कसं असतंय ना सपना, उन्हाच्या सुट्टीत हा रानातला रानमेवा या लहान मुलांनीच खायचा असतो.
एका कान फडीत तुझं motivation सुचवीन बघ.
हॅलो हॅलो, हा हा, तर अण्णा साहेबांचा फोन आहे.
हॅलो, हा ना साहेब, बोला की. हो, इकडे रानातच आहे. बर बर, हा देतो. नाही नाही, सांग की काय निरोप आहे. बर बर, बिगी बिगी धाडतो. हा हा, चालतंय.
कुणाचा फोन होता?
ग्रामपंचायतीत अण्णासाहेब आले, ती तुला बिगी बिगी बोलवलंय.
काय काम काढलं?
आता आम्हाला काय माहिती, वाडीची कामं आधी बघ, आपला मॅटर परत गुंतून घेऊ आपण.
लक्षात ठेव.
हो. पैलवान, देवासारखं धावून आला राव तुम्ही. मुकाच घेऊ वाटतोय, पण जांभळानं तोंड भरलंय.
काही कधी याची तर
तुमच्या आईला तुमच्या, मला गंडून आला होय रे माकडानो.
अरे आमासनी काय माहित सपनी येईल ती काय रे?
हो काय, मला तिकडे झाडावर अडकून आला वे. तुम्हाला चांगलंच माहिती होती सपने आलेली, मला गंडवून आलाय लागा.
अरे आता काय
तर मेहरबानगी या पैलवान होतो म्हणून यांच्यामुळे वाचलो.
अरे भाव कुणाचा आहे हा?
तुला तर पहिला हाणला पाहिजे लागा. तूच बेत्रावानी या पोरासनी घेऊन आलायस मोर.
ए, मी घेऊन आलो होय.
ती देवासारखं हे पैलवान धावून आलं, मुकाच घेणार होतो पण म्हणलं राहू दे. बरं जाऊ दे आता, जांभळं झाली, करवंद झाली, आता जाऊया पवायला.
हा
बारकी पोरं नको.
हा नगर.
ए, नेतो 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 नेतो, पण पाण्यात उतरल्यावर लय मोर मोर करायचं नाही, बुडला बिडला तर आमच्या याच. चला.
ए आणि जेने त्यांना आपापल्या चड्ड्या आणा, माझी कुणी घालायची नाही.
आले आले आली आले आले आली आले आले आली, तुमच्या आईला तुमच्या.
सपनी आली, सपनी आली, वहिनी आली,
आले आले आली, हा चला आले आले आली, आले आले आली, आले आले आली, आले आले आली, आले आले आली,
सपनी आली. चला. सपनी आली, सपनी आली, सपनी आली, नदी आली.
हे काढा कपडे लवकर, चला.
नमस्कार महाराष्ट्र.
नमस्कार महाराष्ट्र. घंटी कडबा कुट्टी.
सपनीच्या डोक्यावर शेणाची बुट्टी.
ऐ!
नाही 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 नाही, चुकलं चुकलं. घंटी कडबा कुट्टी.
आम्हाला लागली उन्हाळ्याची सुट्टी.
तर मग मंडळी, तुम्हाला आपला उन्हाळ्यातील स्पेशल एपिसोड कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा.
आणि आपल्या Gavwadi Production या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा
लाईक करा.
आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स पण करा.
आणि चांगल्या चांगल्या कमेंटी करा
आणि हो, बेल आयकॉन ही प्रेस करा.
आणि बघत राहा तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं gavthi matter return.
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी matter Return.